Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत चप्पल दुकान फोडून 7 ते 8 हजाराचा माल लंपास करण्यात आला. मध्यरात्रीच्या वेळी दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी दुकानातील चप्पल व बूट असा मुद्देमाल लंपास केला. मिरजेतील दिंडीवेस परिसरात असणारे चप्पल दुकान फोडून चोरट्यांनी जवळपास 7 ते 8 हजार रुपयांचा माल लंपास केला. शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून माल लंपास करण्यात आला. पहाटे दुकानाचा दरवाजा उघडा दिसल्यानंतर चोरीचा प्रकार आढळून आला. दिंडीवेस या ठिकाणी बॉबी फुटवेअर नावाचं दुकान आहे. रात्री पाऊस सुरू होता. या पावसाचा फायदा घेत चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून 7 ते 8 हजाराची नवीन चप्पल आणि सँडेल असा माल लंपास केला आहे. याबाबत मिरज शहर पोलिसात चोरीची माहिती दिली असल्याचे मालक बॉबी यांनी सांगितले.